Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण जितके तुम्ही स्वामी नाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, काम, क्रोध, लोभ, माया, मोह, मत्सर हे सर्व नरकाच्या वाटा आहेत, हे लक्षात ठेवा. जो कोणी या वाटांवर चालतो तो सरळ नरकात जाऊन पोहोचतो. या कलियुगाचा दरवाजा नरकासाठी खुला नेहमी असतो, पण जो कोणी भगवंताला शरण जातो, स्वतःचे जीवन त्याच्या देवाच्या चरणांवर समर्पित करतो, त्याच्या देवाच्या सूचनांचे पालन करून नेहमी त्याचे कर्म हे तो चांगलेच करत राहतो, अशी व्यक्ती स्वर्गात किंवा नरकात पोहोचत नाही, तर ती सरळ आमच्यापर्यंत, त्याच्या देवापर्यंत येऊन पोहोचते, त्याच्या देवाला ती प्राप्त करते, हे लक्षात ठेवा. आणि जे लोक या काम, क्रोध, लोभ, माया, मोह, मत्सर या रस्त्यांवर चालतात त्यांना नरक यातना या भोगाव्या लागत असतात. त्यामुळे बाळांनो, तुमचे जीवन तुमच्या देवाच्या चरणांवर पूर्णपणे समर्पित करून, तुमच्या देवावर पूर्ण विश्वास ठेवून, तुमच्या देवाच्या सूचनांचे पालन करत, नेहमी तुमच्या भगवंताचे नामस्मरण करत तुमचे चांगले कर्म करत राहा. मग तुमचे सर्व कल्याणच होणार. तुमचा हा मनुष्य जन्म सार्थकी लागणार, हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळांनो, ज्ञान हे कधीच वाया जात नसते. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून जीवनात कधी ना कधीतरी तुम्ही घेतलेले ज्ञान हे उपयोगाला येतच असते. घेतलेले ज्ञान हे कधीच वाया जात नाही, हे लक्षात ठेवा.
फक्त निवांत बसून तुमचे जीवन असे वाया घालवू नका. आयुष्यात काही ना काहीतरी करत राहा. जीवनाला एक ध्येय द्या. बिना ध्येयाचे जीवन हे बिनकामाचे असते, अर्थहीन असते. जीवन जगताना जर ध्येय असेल तर जीवन जगताना खूप आनंद होत असतो. मनात जी मरगळ आलेली असते, रोज तेच ते जीवन जगण्याचा जो कंटाळा आलेला असतो, तो तुमच्या ध्येयपूर्तीच्या प्रयत्नांनी, त्या कामांनी पूर्णपणे ती मरगळ निघून जाते. ज्यांच्या जीवनात कोणतेही ध्येय नसते त्यांचे पूर्ण जीवनच हे शून्य बनते आणि अशा व्यक्तींना समाजात कोणी विचारत देखील नाही ना. अशा व्यक्तींचा स्वतःवर विश्वास नसतो ना स्वतःवर अशा व्यक्ती प्रेम देखील करत नाहीत. अशा व्यक्ती फक्त जगायचे म्हणून जगत असतात. बाळांनो, तुमचा हा मोलाचा जन्म असाच बिना ध्येयाचा वाया घालवू नका. लवकरच तुमचे ध्येय ठरवा, काहीतरी काम करा, नेहमी वाचन करा. वाचन कराल तर तुम्ही वाचाल हे लक्षात ठेवा. जो प्रयत्न करत राहतो, मेहनत करत राहतो, त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्याचे ध्येय पूर्ण करण्यासाठी मेहनत करतो, त्याच्यावर आमचा आशीर्वाद नेहमी बरसत असतो. त्यामुळे बाळा, तुझे ध्येय ठरव आणि त्या ध्येयावर काम कर. तुला मार्ग दाखवण्यासाठी आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत हे लक्षात ठेव. Swami म्हणतात, बाळांनो, जे लोक तुमच्याशी बोलत नाहीत, ज्या व्यक्ती तुमच्याशी वैर करतात, तुमचे अमंगल करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात, तुमच्या पाठीमागे नेहमी तुमच्या विरुद्ध षडयंत्र रचतात, अशा लोकांपासून कायमचे तुम्ही लांब राहा. कारण अशा व्यक्ती तुमचे छुपे शत्रू असतात. तुम्ही कितीही त्यांना माफ केले तरी ते एका विषारी सर्पाप्रमाणे असतात. ते डसण्याचे त्यांचे काम कधीच सोडत नाहीत. त्यामुळे अशा व्यक्तींशी मैत्री कधीच करू नका ना त्यांच्याशी कधीही शत्रुता देखील करू नका. अशा व्यक्तींना सर्वस्वी तुमच्या परमेश्वरावर सोपवून द्या.
आणि अशा व्यक्तींपासून पूर्णपणे अपेक्षा करणे सोडून द्या. आता त्या व्यक्ती काय करत आहेत, त्यांचे काय चाललेले आहे, अशा गोष्टींपासून तुम्ही लांब राहा, कारण त्यांच्याशी कोणताही संबंध तुम्ही ठेवू नका. पूर्णपणे त्यांच्यापासून डोळे मिटून घ्या, त्यांच्याकडे पाठ फिरवा आणि पुढे पाहून तुमचे कर्म हे चांगले करत राहा. नेहमी तुमच्या परमेश्वराच्या आदेशाचे पालन करत राहा. तुमचे जीवन तुम्ही आनंदाने सुखाने जगत राहा. परमेश्वराने सांगितलेल्या मार्गावर तुम्ही चालत राहा. मग बघा, स्वतः परमेश्वर तुमच्या प्रत्येक पावलांबरोबर चालत येतो. आणि भक्ताचे जे कोणी वाईट करत आहेत अशा व्यक्तींना शिक्षा मिळायला वेळ लागत आणि अशा वाईट व्यक्तींना तुमचा परमेश्वर अशी शिक्षा देतो की त्या व्यक्तीचे आयुष्य हे पूर्णपणे उद्ध्वस्तच होते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, फक्त तुमचा देव तुम्हाला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून सूचना, संदेश हे तुमच्यापर्यंत पाठवत असतो. त्या संदेशांचे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही पालन करा. तुमचे कर्म तुम्ही नेहमी चांगले करत राहा, मग तुमचेही सर्व चांगलेच होणार. Swami म्हणतात, बाळांनो, कधीच तुमच्या मनाच्या आहारी तुम्ही जाऊ नका. तुमचे मन हे तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करत असते, तुम्हाला वाईट मार्गाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे तुमचे मन जर तुम्हाला काहीतरी वाईट सूचना करत असेल, तुम्हाला वाईट मार्गावर घेऊन जात असेल, तेव्हाच त्या तुमच्या मनाला ठामपणे तुम्ही नकार द्या आणि जी गोष्ट चांगली आहे तीच तुम्ही करा. मन हे चंचल असते. तुमच्या मनावर जर तुम्हाला विजय मिळवायचा असेल तर तुमचे विचार हे चांगले असायलाच हवेत. तुमच्या चांगल्या विचारांच्या दबावाखाली जर तुम्ही तुमच्या मनाला ठेवाल तर तुमचे मन हळूहळू का होईना तुमच्या विचारांचे तुमचे गुलाम बनेल. आणि ज्या वेळेस तुमचे मन तुमचे गुलाम बनेल त्यावेळेस तुम्हाला कोणत्याही गोष्टीत कोणीही हरवू शकणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश हे मिळतच राहणार, हे लक्षात ठेवा. आणि यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे तुमचे विचार हे चांगले असणे आणि योग्य असणे.
आणि तुमचे विचार चांगले तेव्हाच बनतात जेव्हा तुम्ही साधू संतांचे सत्संग ऐकता, चांगल्या व्यक्तींच्या संगतीत राहता, चांगल्या पुस्तकांचे वाचन करता, नेहमी तुमच्या भगवंताचे नामस्मरण करता, मेडिटेशन करता. या सर्व गोष्टींमुळेच तुमच्या विचारातील जी घाण असते ती दूर होते आणि तुमचे विचार हे पवित्र, शुद्ध आणि चांगले बनतात. आणि अशा चांगल्या विचारांच्या संगतीत राहून तुमचे अस्वच्छ झालेले मन देखील स्वच्छ, निर्मळ बनते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या मनाला जर तुम्हाला तुमच्या काबूत आणायचे असेल, तुम्हाला सुखी, समाधानी आणि यशस्वी जीवन जगायचे असेल तर आम्ही सांगितलेले हे उपाय करा, मग तुमचे सर्व चांगलेच होणार. भिऊ नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. काळजी करू नका, सर्व चांगलेच होणार. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.